नमस्कार कल्याण गोंगोली शहरामध्ये परिमंडळ तीनच्या अंतर्गत मान्य पोलीस आयुक्त ठाणेकर यांच्या आदेशांमुळे आपण बांगला अभिनेते बांगले नागरिक त्या हाती मिळाला आहे त्याविषयी आपली मोहीम सुरू आहे काल दिवसभरामध्ये एकूण आपण सहा बांगलेश नागरिकांच्या कुटुंब दाखल करण्यात आलेल्या आहेत त्याच्यामध्ये मात्रपुर पोलीस स्टेशनला एक एका विरोधात कडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि केरे शहरातीमध्ये तीन बांगले तीन असे एकूण आपल्याला सहा बांगलाचे नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलिटीस आपण गुन्हे दाखल केले आहेत गुन्हे दाखल करताना पापत्र अधिनियम एकोणीशे वीस कलम तीन व चार विदेशी नागरिक कायदे एकोणीसशे चाळीस चे कलम तेरा व चौदा अशा प्रमाणे आपण सदर हे दाखल केलेले आहेत आणि कोटकल्याण गोमुली यापोरी मंडळ तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बंगल्या शहरात राहतात त्यांच्याविरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत बांगलादेशांच्या विरोधामध्ये दाखल केलेला आहे आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ जीमध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोष्टी नाही त्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी चेकिंग करत आहेत त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल आधार कार्ड असेल ते इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामुळे अशी मुली या परिमंडळ जीमधे सुरू राहणार आहे